प्रमोद मी प्रमोद ताराचंद कुंवर अध्यक्ष जे महाराष्ट्र राज्य कृषी लिपी लिपिक संवर्ग संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष आमची मागणी हे कृषी आयुक्तालय कृषी सहसंचालक आस्थापना हे पद लिपिक संवर्गातून भरणेबाबत आंदोलन आमचं चालू आहे पंचवीस नऊ चोवीसपासून पासून आमचं हे आंदोलन चालू आहे चालू आहे तर ते बेमुदत आहे जिल्हा माशे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी जातो आहे एक तल्ले सह संचालक असतापना हे पद भरणेबाबत लिप लिपिक संवर्ग प्रवर्गातून आंदोलन चालू आहे आमचं हे तर ते महाशायुक्त कृषी आत्माला वारंवारले की पाठपुरावा करून देखील याच्यावर न्याय मिळालेला नसल्यामुळे त्याबाबत आमचं आता शासन दरबारी देण्यासाठी आमचं हे कार्यवाही चालू आहे आमचं काम बंद आंदोलन चालू आहे आजपासून जो मागण्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत काम काम बंद आंदोलन चालूच राहणार आहे